सुंदर असं मैदान संपन्न होत आहे. चाळीस सोडायचं आहे, पन्नास वाली गाड्या झुपून तयार राहा.
एक नंबर तासावले
गाड्याला ती एक वाजलेली आहे. झेंडा पंच आपण गती घ्या, वेळ लावू नका. सुंदर असा मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या मैदानातील चाळीस सोडायचं आहे.
चाळीस सुटण्यासाठी सज्ज. चाळीस पळून आल्यानंतर पन्नास वाले तयारीला, पन्नास वाले तयार आणि गाड्या सुटल्या. चाळीस सुटला आणि चाळीस मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांच्यात लढत चालू आहे. कोण होत आहे सेमीला पात्र? जिगरबाज बैलावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व. येऊ द्या पन्नास वाले, पन्नास वाले गाड्या उद्या. गाड्या क्रमांक चाळीस चा निकाल. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी रोहिणीताई आप्पा शेठ इंदलकर साई फॅन्स क्लब खोपी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणारा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली आप्पा सेठ इंदुलकर साई फॅन्स क्लब खोपी. सुंदर अशी गाडी पाली आप्पा सेठ इंदुलकरांच्या साईची आणि त्याजोडीला वेळूकरांचा पुष्पा पाला.